मध्यरात्रीच्या वेळी राहत्या इमारतीच्या अकराव्या मजल्यावरील शौचालयाच्या खिडकीतून एक अज्ञात इसम सैफ अली खान आणि करीना कपूरच्या बँड्राच्या घरात शिरला. एक कोटी रुपयांची खंडणी मागत या इसमाने बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर सहा वेळा चाकूचे वार केले. त्यापैकी दोन जखमा या अत्यंत गंभीर होत्या आणि त्यानंतर हा हल्ला केलेला तरुण पळून गेला. या हल्ल्यात सैफसह त्याच्या घरातील दोन महिला कर्मचारी सुद्धा जखमी झाल्या. सैफ अली खानवर गुरुवारी लीलावती रुग्णालयात यानंतर शस्त्रक्रिया पार पडली. त्याची प्रकृती सध्या स्थिर असून त्याला आयसीयू मधून स्पेशल वॉर्डमध्ये हलवण्यात आल्याची माहिती लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिली. दरम्यान दुसरीकडे सैफवर हल्ला करणारा आरोपी अद्यापही पोलिसांच्या ताब्यात आलेला नाहीये. पोलिसांची दहाहून अधिक पथकं या आरोपीचा शोध घेत आहेत. खरं तर सतरा जानेवारीला एका संशयिताला या प्रकरणी अटक सुद्धा करण्यात आली होती. मात्र हा संशयित म्हणजे मुख्य आरोपी नाही असं स्पष्टीकरण नंतर देण्यात आलं. दरम्यान एकूणच राज्यातील वाढती गुन्हेगारी, त्याचबरोबर आमदार, नेते, सेलिब्रिटी यांच्यावरील वाढत्या हल्ल्याच्या घटना यामुळे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा विरोधी पक्षांकडून उचलून धरला जातोय. अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमधून केलेल्या एका दाव्याने मोठी खळबळ उडाली आहे. सैफ अली खान ऐवजी त्याचा मुलगा तैमूर हाच हल्लेखोरांच्या निशाण्यावर होता असं म्हणत असताना जितेंद्र आव्हाड यांनी अनेक मुद्द्यांवरती भाष्य केलंय. आव्हाड यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आव्हाड यांनी एक्सवर अशी पोस्ट केली, प्राणघातक हल्ल्यातून सैफ अली खान हा नशिबाने बचावला. खरं तर त्याच्या मुलाचाच बळी जाणार होता, मात्र नशिबाने तोही वाचला. पण सत्य बोलण्यास कुणीच धजावत नाही. बाळ जन्माला आलं तेव्हा त्याचं नाव तैमूर ठेवण्यात आलं. तेव्हापासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून कट्टरपंथीय या बाळाच्या मागे लागलेत. कहर म्हणजे या बाळाचं तैमूर हे नाव तैमूर लंग या मंगोल आक्रमकाशी सुद्धा जोडण्यात आलं. सैफ व करीनाचा मुलगा तैमूर हा समाज माध्यमांमध्ये व जगभरात प्रचंड लोकप्रिय झाला. नाव ठेवण्याची आपल्याकडे पूर्वापार पद्धत आहे. ही नावं ठेवताना परंपरा पाहून प्रथेनुसार ठेवली जातात. त्यामुळे आपल्याकडे राम, लक्ष्मण, दशरथ अशी पौराणिक नावं आढळून येतात. तैमूर हे नाव देखील पौराणिकच आहे. त्याचा अरबी भाषेत चांगला असा अर्थ आहे. लोखंडासारखा कणखर विचारांचा आणि जे काम हाती घेतले त्या कामाच्या पूर्ततेसाठी ध्यास बाळगणारा असा तैमूरचा अर्थ आहे. त्यातूनच सैफ आणि करीना यांनी आपल्या बाळाचं नाव तैमूर असं ठेवलं. मात्र हे नाव जाहीर झाल्यापासूनच तो कट्टरपंथीयांचं लक्ष बनला होता. त्याचं नाव तैमूर लंगशी जोडणं ही विकृतीच आहे. सत्य सांगायला कुणीच पुढे येत नाही. तैमूरचा अरेबिक अर्थ या आधी सुद्धा मी सांगितलाय. तेव्हा मी हे स्पष्ट करतो की सत्य मांडून लोकांचे डोळे उघडायचे. कल्पनेच्या पलीकडे लहान मुलांच्या नावावरून कुणाशी तरी तुलना करून त्याला दूषणं लावली जात असतील, द्वेष पसरवला जात असेल तर सर्व अवघड आहे, असं जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. दुसरीकडे या हल्ल्यानंतर सैफच्या घरातील कर्मचाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोर हा सर्वात प्रथम जयच्या म्हणजेच सैफ आणि करीनाच्या धाकट्या मुलाच्या रूममध्ये शिरला होता अशीही माहिती समोर आली होती.
दरम्यान या एकूण प्रकरणात सध्या मुंबई पोलीस तपास करत आहेत आणि आतापर्यंत कुठलीही अटक झालेली नाहीये. मात्र येत्या काळात या प्रकरणाचा सखोल तपास केला जाऊन लवकरात लवकर आरोपीला अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांकडून तसंच राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुद्धा देण्यात येते. सैफ अली खानवरील हल्ल्या प्रकरणातील विविध अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू आणि ते जाणून घेण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.